गुरुपुष्य योगावरी जो याचे पारायण करी, बसून एका आसनावरी राहुनिया सुचिरभूत, त्याच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाना, कसल्याही असोत यातना त्याच्या त्या निरसतील. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गुरुवार 18 सप्टेंबरला आहे गुरुपुष्य अमृत योग. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. श्री दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये गुरुपुष्य अमृत योगाचं महत्त्व खूप छान पद्धतीने सांगितलं आहे की अमृत योगावरी जो याचे पारायण करी, बसून एका आसनावरी राहून या सुचिरभूत, त्या कसल्याही असत मनोकामना खचित होतील पूर्ण जाना, कसल्याही असत यातना त्याच्या त्या निरसतील. एवढं सुंदर वर्णन श्री गजानन विजय ग्रंथामध्ये श्री दासगणू महाराजांनी केलं आहे की एका आसनावरी बसून म्हणजेच एका बैठकीमध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल त्या त्या व्यक्तीच्या जीवनातल्या कसल्याही अडचणी असोत, कसल्याही यातना असतील त्या नक्की दूर होतील. त्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्री गजानन विजय ग्रंथाचं गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण कसं करायचं आहे, पारायण कुणी करावं आणि पारायण झाल्याच्या नंतर महाराजांना नैवेद्य काय दाखवायचं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पारायण कुणी करू शकतो, ज्यांना लिहिता वाचता येतात ते सगळेजण श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. परंतु ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, म्हणजे कुणाचं लग्न जमत नाही, योग्य वधूवर आहेत परंतु लग्न जमत नाही, खूप वर्ष झाले स्थळं येत आहेत परंतु लग्न जमत नाही, किंवा त्यांना योग्य नोकरी लागत नाही, खूप म्हणजे खूप टॅलेंटेड आहेत तरीसुद्धा नोकरीच्या संधी येतात तरीसुद्धा हातातून जातात, अपॉर्च्युनिटी हातामधून निसटून जातात, किंवा ज्यांना घर घेण्याची इच्छा आहे किंवा कुणाला संतान नाही, संतान प्राप्तीची इच्छा आहे, त्यांनी गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करावं. म्हणजे जीवनामध्ये खूप अडचणी आहेत परंतु त्या सॉल्व्ह होत नाही, ते प्रत्येकजण गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण हे करू शकतात. तर पारायण कुणी करायचं आहे, तर पारायण म्हणजे कुणी करायचं आहे, ज्यांच्या जीवनामध्ये अडचण आहे त्यांनीच पारायण करायचं आहे. म्हणजे लग्नाचे मुलं मुली आहेत तर त्यांच्यासाठी त्यांच्या आईवडिलांनी पारायण करायचं का, तर नाही. ज्यांच्या जीवनामध्ये अडचण आहे, जे लग्नाचे योग्य वधूवर आहेत त्यांनीच पारायण करावं. वडिलांनी त्यांच्यासाठी जर का पारायण करायचं असेल तर मग आईवडील देखील सोबत त्यांच्यासोबत पारायण करू शकतात, परंतु त्यांनीच पारायण करावं. किंवा कुणाला संतान प्राप्तीची इच्छा आहे, त्यांना होत नाही, तर मग नवरा बायकोपैकी कुणीही एकाने पारायण केलं तरी सुद्धा चालते. जे मुलीचे समजा आईवडील आहेत किंवा मुलाचे आईवडील आहेत, सासू सासरे किंवा आईवडील यांनी पारायण करू नये, त्यांनीच पारायण करावं ज्यांना इच्छा आहे त्यांनी. कुणाला घर घ्यायचं आहे त्यांनीच पारायण करावं. म्हणजे दुसऱ्याच्या बिहाफमध्ये आपण पारायण करू नये. म्हणजे तुमचा लग्नाचा मुलगा मुलगी आहे तर त्यांना पारायण करायला सांगा, तुम्ही त्यांच्यासोबत वेगळा ग्रंथ तुम्ही बसून तुम्ही पारायण करू शकता, परंतु आवर्जून त्यांनीच पारायण करावं. तर आता दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक आसनी बसायचं आहे, एका बैठकीमध्ये बसायचं आहे. तर गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर संपूर्ण 21 अध्याय हे आपल्याला एक आसनी बसूनच म्हणजे एका बैठकीमध्येच वाचायचे असतात. तर आता गुरुपुष्य अमृत योग यावेळेसचा 18 सप्टेंबरचा कधी आहे, तर सकाळी 6 29पासून म्हणजे सकाळी 6 वाजून 29पासून गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात होणार आहे आणि सायंकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी गुरुपुष्य अमृत योगाची समाप्ती होणार आहे. तर संपूर्ण दिवस हा गुरुपुष्य अमृत योग असणार आहे. आणि गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि 21 अध्याय वाचण्यासाठी 6 ते 7 तास लागतात. तर तुम्ही सकाळी 6:30 वाजेपासून तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला 12, 12:30, 1 वाजेपर्यंत तुमचं पारायण पूर्ण होऊन जाईल. किंवा मग तुम्ही दुपारी 12पासून वगैरे तुम्ही सुरुवात केली तरीसुद्धा चालते आणि मग तुमचं पारायण हे गुरुपुष्य अमृत योगाच्या अगोदर संपून जाईल. म्हणजे असं करू नका की गुरुपुष्य अमृत योग संपला आणि 1 किंवा 2 अध्याय वाचायचे राहिले, त्याच्या आतच आपल्याला थोडंसं प्लॅनिंग करूनच बसायचं आहे की आपलं गुरुपुष्य अमृत योगाच्या आतमध्येच पारायण हे पूर्ण होईल, अशा पद्धतीनंच थोडंसं प्लॅनिंग करून बसायचं आहे. आता तर हा म्हणजे वर्किंग डे आहे, गुरुवार आहे, हा वर्किंग डे आहे, सुट्टी नसते, तर तुम्ही हाफ डे वगैरे घेऊन देखील तुम्ही पारायण करू शकता किंवा मग तुम्ही सकाळी पारायण करा आणि मग तुम्ही दुपारी तुमच्या कामावरती किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जा, अशा पद्धतीने देखील तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता, ज्यांची इच्छा आहे. समजा जे कॉलेजचे मुलं मुली आहेत मग त्यांनी एक दिवस तुम्ही तुमचं कॉलेजला वगैरे जाऊ नका, तुम्ही घरी बसा, घरी बसून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. म्हणजे जीवनातल्या कुठल्याही अडचणी असो, हे तर मी खूप कमी सांगितले तुम्हाला, परंतु अनेकाच्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम हे वेगवेगळे असतात. तर तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील, तुमची कुठलीही गोष्ट सुटत नसेल, खूप वर्ष झाले तुम्हाला त्यातून मार्ग मिळत नसेल, तर तुम्ही एकदा गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यामधून तुम्हाला मार्ग श्री गजानन महाराज हे नक्की दाखवतील. आणि दुसरं म्हणजे पारायण केल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. अगोदर गणपतीची आरती करा, त्यानंतर महाराजांची आरती करा, त्याची स्वरूपा स्वामी गणराया ही आरती करा आणि त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांना नैवेद्यामध्ये पिठलं भाकरीचा नैवेद्य आपण दाखवतो, त्यावरती मिरची ठेवतो किंवा ठेचा बनवते कुणी कुणी. तर तुम्ही असा नैवेद्य दाखवा, प्लस तुम्ही एखादा गोड पदार्थ दाखवा आणि वरण भात भाजी पोळी तुमच्याकडे जे काही केलं असेल त्याचा देखील तुम्ही महाराजांना नैवेद्य हा आवर्जून गुरुपुष्य अमृत योगावरती तुमचं पारायण झाल्याच्या नंतर तुम्ही दाखवा. तो प्रसाद थोडा वेळ तुम्ही तसाच ठेवा महाराजांच्या समोर अर्धा तास वगैरे, नंतर घरच्यांनी सगळ्यांनी तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. गुरुवार आहे तर खूप जणांचा उपवास असतो, परंतु तुम्हाला जर का उपवास करायचा असेल पारायण होईपर्यंत तर तुम्ही पारायण होईपर्यंत उपवास करा आणि पारायण झाल्याच्या नंतर मग तुम्ही उपवास हा सोडू शकता. तर ज्यांना उपवास करायचा नाही, म्हणजे तुम्ही उपवास करा किंवा करू नका, तुमची इच्छा, उपवास करायचा नाही त्यांनी अतिशय हलका नाश्ता म्हणजे लाईट ब्रेकफास्ट घेऊनच बसायचं आहे. खूप भरपेट असं खाऊ नका, कारण खाल्ल्यानंतर मग आळस येतो आणि मग वाचण्यामध्ये व्यवस्थित मन लागत नाही. तर मग तुम्ही थोडासा हलका नाश्ता घ्या, त्यानंतर तुम्ही बसा.
आता एक आसनी म्हणजे एका बैठकीमध्ये, म्हणजे एका बैठकीमध्येच आपल्याला संपूर्ण ग्रंथ हा वाचायचा आहे. परंतु आता खूप जणांचे प्रश्न असतात की आता तहान लागली तर कसं करायचं किंवा मग वॉशरूमला जायचं असेल तर कसं करायचं. तसं तर शक्यतो एका बैठकीमध्येच आपल्याला संपूर्ण पारायण हे करायचं असते. पाणी जर का तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही बसल्या बसल्यास पाणी प्या आणि वॉशरूम आली तर एक वेळ तुम्ही उठा, शक्यतो उठूच नका. परंतु आता कंट्रोल होत नाही या कंडिशनमध्येच तुम्ही एक वेळ उठा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं पारायण करा. परंतु तसं तर उठायलाच नाही पाहिजे. तुम्ही महाराजांच्या समोर अगोदरच पारायण करायला बसायच्या अगोदरच तुम्ही महाराजांना तशी प्रार्थना करा की माझं संपूर्ण पारायण तुम्ही करून घ्या, मी तुम्हाला समर्पित आहे आणि तुम्ही संपूर्ण पारायण तुम्ही माझं करून घ्या, माझा संपूर्ण भार तुमच्यावरती आहे. माझ्या शरीराला असा काही मला त्रास जाणवू नका देऊ की मला पारायणाच्या मध्ये उठायचं काम पडेल. तुम्ही बघा तुमचे 6-7 तास कुठे जातील तुम्हाला कळणार देखील नाही. आणि जे नेहमी करतात श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात तर त्यांच्यासाठी इझी आहे, कारण की नेहमीचा ग्रंथ आहे, नेहमी वाचतात. परंतु जे पहिल्यांदाच वाचणार आहेत त्यांच्यासाठी थोडं अवघड आहे. तर तुम्ही थोडंसं गजानन विजय ग्रंथाचं वाचन करायला सुरुवात करा, म्हणजे पारायणाची सुरुवात वाचन करायचा सराव करत जा. म्हणजे प्रॅक्टिस असली ना माणसाला की पटपट पटपट ग्रंथ वाचून होतो. आता दशमी एकादशी, आता एकादशी देखील आहे, बुधवारी एकादशी देखील आहे आणि एकादशी झाल्यावरच गुरुपुष्य अमृत योग आहे. तर अनेक जणांचे दशमी एकादशी द्वादशीचे देखील पारायण सुरू आहेत. माझं देखील दशमी एकादशी द्वादशीचं पारायण हे असते. तुम्ही पुढे जेव्हा दशमी एकादशी द्वादशी येईल त्यावेळेस देखील तुम्ही पारायण करत चला. ज्यांना गुरुपुष्य अमृत योगावरती पारायण करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी सांगते आहे. म्हणजे पुढे जेव्हा गुरुपुष्य अमृत योग येईल मग तेव्हा तुम्हाला सोपं पडेल की पारायण करायला. आपण दीड दीड तास दशमी एकादशी द्वादशीचं पारायण जेव्हा 3 दिवसीय करतो, 7-7 अध्याय घ्यायचे असतात, त्यामध्ये दीड दीड तास हे बसायचं असते. मग पहिल्या दिवशी 1.5 तास लागतात, दुसऱ्या दिवशी 1.5 1.75 तास लागतात आणि तिसऱ्या दिवशी 2.5 ते 3 तास हे लागतात. तर थोडी थोडी आपल्याला सवय होते आणि बसण्याची देखील सवय होते, त्यानंतर आपल्याला त्या ग्रंथाची देखील सवय होते. त्यामुळे आपलं पारायण देखील खूप छान पद्धतीनं होते. आपलं मन देखील त्यामध्ये लागते की महाराजांच्या लीला आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने समजायला सुरुवात होते. तसं तर गजानन विजय ग्रंथ हा किती जरी वेळेस वाचला तरीसुद्धा महाराजांच्या लीला किंवा महाराज हे नव्यानेच आपल्याला समजतात. म्हणजे आपण किती जरी वेळेस वाचला, आता मी एवढ्या वेळेस माझा ग्रंथ वाचून झाला आहे तरीसुद्धा मला असं खूप ओढ लागते जेव्हा मी पारायण करायला बसते तेव्हा किंवा मी ग्रंथ वाचते तेव्हा मला त्या सगळ्या गोष्टी नवीनच वाटतात की नवीनच मी महाराजांना अजून वेगळ्या पद्धतीने ओळखते आहे. तर असा सरावाचा हा फरक पडतो. त्यामुळे तुम्ही गजानन विजय ग्रंथ दररोज जरी तुमच्याकडून एक अध्याय घेणं होत असेल तरीसुद्धा तुम्ही रोज श्री गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय घेण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यामुळे आपले महाराजांच्या सोबत खूप चांगले घट्ट ऋणानुबंध व्हायला सुरुवात होतात आणि जिथे गजानन विजय ग्रंथ नित्यनियमाने नित्यसेवेमध्ये वाचला जातो त्या घरामध्ये गजानन महाराजांच्या कृपेने कधी कशाची कमतरता पडत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जय गजानन, धन्यवाद.